नमस्कार, मी Prakash Mahajan. माझं स्वतःचं महाजन अँड महाजन नावाचं यूट्यूब चॅनल आहे. आपण त्याला भरभरून प्रतिसाद देत आहात, आणखी आपण प्रतिसाद द्यावा. माणसाला ज्यावेळेस दीर्घ आयुष्य मिळतं ते दीर्घ आयुष्य सगळं सुखी असतं असं नाही. दीर्घ आयुष्य हे दुःखाचं देखील एक फार मोठं घर असतं. तशी काही अवस्था माझी झालेली आहे. खरं म्हणजे माझ्या स्वतःच्या यूट्यूब चॅनलवर हा घरगुती प्रश्न मला आणायचा नव्हता, पण 2 दिवसापासून काही प्रसारमाध्यमामध्ये माझ्याच घरची एक व्यक्ती माझ्याच घरच्या एका मुलीची बदनामी करते. श्रीमती सारंगी महाजन यांनी पंकजाविषयी जे उद्गार काढलेले आहेत ते अत्यंत घृणास्पद आणि निंदनीय आहेत. पंकजाला त्यांनी बिघडलेली मुलगी असं म्हटलेलं आहे. सारंगी महाजन, आपल्याला देखील एक मुलगी आहे. कदाचित आपलं पंकजाशी नातं तसं नसेल, पण पंकजा ही माझ्या बहिणीची मुलगी आहे. आपण मागे देखील पूनमवर असेच आरोप केलते. पूनम ही माझ्या भावाची मुलगी आहे, यांच्याशी माझं रक्ताचं नातं आहे, तुमचं फक्त नातं आहे, त्याच्यामुळं तुमच्या तोंडातून असे उद्गार निघतात. पूनम महाजनच्या वडिलांनी आणि पंकजाच्या वडिलांनी आपल्याला, आपल्या नवऱ्याला, आपल्या परिवाराला कशा पद्धतीनं वागवलं, किती लाडात वागवलं, किती आपले लाड केले, किती आपल्याला सहकार्य केलं, याचं जर सांगायला बसले तर 4 एपिसोड कमी पडतील. आज आपण हे सगळं विसरून पंकजावर का राग व्यक्त करतात याचं मूळ कारण तुम्ही जगाला नाही सांगितलं. पंकजाच्या वडिलांनी म्हणजे स्वर्गीय गोपीनाथराव मुंडेंनी आपल्या मेहुण्याच्या नावावर काही जमीन परळीमध्ये घेतली होती. असे व्यवहार जगात खूप होतात. विश्वासाच्या माणसाच्या नावावर कुणी काही घेतं. आपण मार्च एंडला कधी कधी कित्येक लोकांना आर्थिक काही गोष्टीसाठी एंट्र्या मागतो, काही पैसे मागतो, काही उसने दाखवतो, काही कर्ज दाखवतो. हा सगळा विश्वासावर व्यवहार असतो. पण तुम्ही काय केलं? तुम्ही त्या जमिनीचे पैसे घेतले, तो व्यवहार पूर्ण केला. 3 वर्ष झाले, तुम्ही कुणावर दावा ठोकला? पंकजावर आणि धनंजय मुंडेवर. पंकजाचा काय संबंध आहे? तुम्हाला या गोष्टीची थोडी खंत वाटली नाही की जमीन आपली नव्हतीच तरी आपल्याला आज कोटीचे वर रुपये मिळाले, आपण त्याचे उपकार मानायचे सोडून पंकजावर आरोप करताय. अशा कित्येक गोष्टी माझ्याजवळ आहेत, मी ते पुराव्यानिशी सिद्ध करू शकतो. आपले पती आणि माझा धाकटा भाऊ कशामुळे मेला? तो स्वतःला मनात खात होता की आपल्या हातून महापाप घडलेलं आहे की आपण आपल्या पित्यासमान वडील भावाला मारलं. ज्या गोष्टीचं आपल्याला लज्जा वाटायला पाहिजे, आपल्याला लाज वाटायला पाहिजे, आपला मान लाजेनं शर्मेनं खाली गेली पाहिजे, त्या गोष्टीचा तुम्ही अभिमान बाळगता.
आणि समाजात अशी वक्तव्य करतात. उद्या आपल्या मुलीबाबत जर असं कुणी म्हटलं तर मला राग येईल, कारण माझं नातं आहे तुमच्या मुलीशी, ती माझ्या भावाची मुलगी आहे. तशी पंकजासुद्धा माझ्या बहिणीची मुलगी आहे, पूनमसुद्धा माझ्या भावाची मुलगी आहे. आणि तुम्ही काय करता? कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ, तुम्हीच त्यांची बदनामी करतायत. कृपया तुम्ही यापुढे जर त्यांच्याविषयी काही बोललात तर मला अधिक बोलावं लागेल. माझी इच्छा नाही, मी फार दुर्दैवी माणूस आहे. मी कुणावर घाव घालावा? मोठ्या भावावरचा घाव वाचवायला जातो तो लहान भावावर घाव होतो आणि लहान भावाला वाचवायला जातो तो मोठ्या भावाची बदनामी होते. या दुहेरी कात्रीत मी सापडलेलो आहे. कृपया आपण हे विद्युत थांबवावे, नसता मला दुसरं काही याच्यावर मार्ग शोधावा लागेल आणि जगाला ती शोभा दिसेल. कृपया आपण पंकजाची बदनामी थांबवावी. जर पंकजाशी भांडण घेऊन आपण परळीत पाऊल देखील ठेवू शकणार नाही याची आपण जाणीव ठेवावी. आपण मला सुद्धा खूप त्रास दिलेला आहे. माझ्यावर सुद्धा वयाच्या 70व्या वर्षी खाजगी फौजदारी दाखल केली आहे. माझ्यावर सुद्धा विविध खटले दाखल केले आहेत आणि मला खूप कायदेशीररित्या त्रास देण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण मी संयम ठेवला आहे. आता माझा संयम ढळलेला आहे. मी जर माझ्या महाजनच्या अवकातीवर आलो तर आपल्याला खूपच त्रास होईल. धन्यवाद.